गुजरात टायटन्सला त्यांच्याच घरच्या मैदानावर लोळवायला दिल्ली कॅपिटल्सला फार मजा वाटते. दिल्लीचं गुजरात विरुद्ध नरेंद्र मोदी स्टेडियमवरील विनिंग पर्सेंटेज हे भारी आहे. I P एलच्या सतराव्या हंगामात देखील दिल्लीनं आपली परंपरा कायम राखत गुजरातला त्यांच्याच घरात घुसून मानहानीकारक पराभव केला. नाणेफेक जिंकल्यानंतर साहजिकच ऋषभ पंतनं गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. लाईट्समध्ये चेस करण्यात अडचण येणार नाही असं यामागचं थिंकिंग होतं. मात्र सामना सुरू झाला आणि दिल्लीचं एक थिंकिंग कसं चुकीचं आहे हे गुजरातच्या फलंदाजांनी दाखवून दिलं. गुजरातच्या फलंदाजांनी पॉवर प्लेमध्येच दिल्ली कॅपिटल्स सामना असा ठाई सजवून दिला होता, कारण ईशांत शर्मा आणि मुकेश कुमार या भारतीय वेगवान जोडीनं गुजरातच्या फलंदाजांना नवीन चेंडूवर सळो की पळो करून सोडलं. ईशाननं आपल्या अनुभवाचा वापर करत शुभमन गिलला आठ धावांवर माघारी धाडलं. पाठोपाठ मुकेशनं वृद्धिमान सहाचा त्रिफळा उडवत गुजरातचा दुसरा सलामीवीर टिपला. या धक्क्यातून गुजरात सावरण्याचा प्रयत्न करत होती, तोच सुमित कुमारनं सेट होऊन पाहणाऱ्या सुदर्शनला धावबाद करत गुजरातचा टेन्शन वाढवलं. गुजरातचे तीन शिलेदार अठ्ठावीस धावात गारद झाले होते. स्लॉग ओव्हर किंग म्हणून ओळखला जाणारा डेव्हिड मिलर क्रीजवर आला होता. दुखापतीवर मात करत फिट झालेल्या मिलरला मात्र ईशाननं विश्रांती दिली. त्याला दोन धावांवर बाद करत गुजरातची अवस्था पाच षटकात चार बाद तीस धावा अशी होती. डेव्हिड मिलर बाद झाल्यानंतर गुजरातच्या संघाचं कच खाल्ली. दिल्लीच्या वेगवान मारायला आता फिरकीची साथ लाभली. ट्रिस्टन स्टब या पार्ट टाइम स्पिनरनं एका धावाच्या अंतरात दोन बळी घेत गुजरातची अवस्था सहा बाद अठ्ठेचाळीस धावा अशी केली. यानंतर राहुल तेवतिया आणि रशीद खान यांनी गुजरातची लाज वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र अक्षरनं तेवतियाला हात खोलण्याची संधीच दिली नाही. पाठोपाठ मुकेश कुमार आणि खलीलनं उरलसुरला गुजरातची फडशा पाडला. एकाकी झुंज देणाऱ्या रशीदनं एकतीस धावा केल्या खऱ्या, मात्र मुकेशनं त्याला स्लॉग ओव्हर काही खेळू दिलं नाही. गुजरातकडून तीनच फलंदाज डबल डिजिटमध्ये गेले. अखेर मुकेशनं नूर अहमदची दांडी गुल करत आपली तिसरी शिकार केली आणि गुजरातचा डाव एकोणनव्वद धावांवर संपला. दिल्लीसमोर एकोणनव्वद धावांचं तोडकं आव्हान होतं, मात्र दिल्लीनं देखील गाफील न राहता निवांत खेळ केला नाही. त्यांनी पहिल्या चेंडूपासून धुलाई करत आपलं नेट रन रेट आपण वाढवणार हा निर्धार दाखवला. त्यांच्या सलामीवीरांनी दोन षटकात पंचवीस धावा चोपल्या. जॅकनं तर दहा चेंडूमध्ये वीस धावा केल्या होत्या. मात्र स्पेन्सर आणि संदीप वॉरियरनं दिल्लीचा उरलेला वारू रोखण्याचा प्रयत्न केला. स्पेन्सरनं आधी जॅकला, त्यानंतर वॉरियरनं पृथ्वी शॉला बाद केलं. दोन्ही सलामीवीर बाद झाल्यावर गुजरातचं कडवी फाईट देणार असं वाटलं होतं, मात्र डावखुऱ्या अभिषेक पोरेल आणि शेष होपनं तडाखेबाज फलंदाजी करत वातावरण टाईट करून टाकलं. त्यात संदीपनं कशीबशी पोरेलची विकेट घेतली. त्यानंतर रशीदनं शे होपची एकोणीस धावांची खेळी शांत केली. मात्र तोपर्यंत दिल्लीनं पॉवर प्लेमध्ये सदुसष्ट धावा ठोकल्या होत्या. त्यानंतर पंतनं झटपट मॅच संपवत दिल्लीला पॉईंट टेबलमध्ये नवव्या स्थानावरून सहाव्या स्थानावरती आणलं. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि क्रिकेटविषयी अशाच माहितीसाठी सकाळच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.